नमस्कार, Deepak Dixit Rangoli Calligraphy YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आपण या स्पेशल मराठीच्या टूल्सने अंकलेखन बघणार आहोत. मराठीतून शून्य ते नऊ हे अंक पाहणार आहोत. काही अंक मी अर्ध्या इंचानं दाखवणार, काही एक इंचानं, काही दीड आणि काही दोन इंचानं. तर प्रत्येक tools अगदी हा चिकटपट्टीवाला tools वापरण्याचं एकमेव कारण की ही चिकटपट्टी आपल्याला प्रसंगानुसार मागे पुढे करता येते, रांगोळीचा फ्लो व्यवस्थित ठेवता येतो आणि याला समोरून धरण्याची गरज नाही, असं साईडला एकदम सरळच धरावं लागतं, म्हणून आपण हे वापरतो. लक्ष द्या व्यवस्थित. तर शून्यापासून सुरुवात करू आपण. सर्वात छोट्या टूल्सने पहा, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात दोन प्रकारचे आहेत. सात दोन प्रकारचे पहा. हा असा एक सात आणि हा असा एक सात. तुम्हाला जो आवडेल तो काढू शकता. आठ आणि हे नऊ. आता आपण एक इंचाने अंक पाहूया हे. आता एक इंचाच्या टूल्सने पहा हे अंक. शून्य, एक, दोन, तीन, सरळच टूल्स धरायचा एकदम. चार, पाच, सहा, या पद्धतीनं. आता याच्यापेक्षा थोडा मोठा दीड इंचानं काढतोय बघा. हा दीड इंचाचा मराठीचा स्पेशल tools जे की आपण चिकटपट्टी वापरत असतो आणि जे आपण वापरतो तेच ज्यांना पाहिजे त्यांना आपण पाठवत असतो. पहा, शून्य, एक. अगदी सहज आणि एकदम व्यवस्थित रांगोळी पडते, जास्त रांगोळी याच्यातून पडत नाही. सर्वात महत्त्वाचा फायदा या चिकटपट्टी वापरण्याचा, आपण त्याला स्पेस कमी पण करू शकतो. तीन पहा, चार, पाच, असे सगळे आपण काढू शकतो. आता सर्वात मोठा दोन इंचानं काढूया आपण. सर्वात मोठा दोन इंचाचा टूल्स, हे चार साईज सफिशियंट होतात, अर्धा इंच, एक इंच, दीड इंच आणि दोन इंच. आता याने पहा, शून्य, एकदम सरळच टूल्स धरतोय आपण, कुठल्याही अँगलमध्ये याला पकडण्याची गरज पडत नाही. पहा, दोन्ही साईडनं व्यवस्थित धरायचं, चिकटपट्टीला धरायची गरजच पडत नाही. एक, दोन, तीन पहा, चार, खाली काढतो पाच, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. पाच. तर या पद्धतीचे हे चारही टूल्सने अर्धा इंच, एक इंच, दीड इंच आणि दोन इंचनं आपण हे रांगोळीतील अंकलेखन केलेले आहे. तर या पद्धतीचे tools ज्यांना पाहिजे असतील त्यांना मिळतात, त्यांना आपण स्पीड पोस्टने पाठवत असतो. याचे आपले ऑनलाईन क्लासेस, गालीच्या रांगोळी आणि रांगोळी अक्षरलेखन हे दोन्ही क्लासेस आपण टूल्सने घेत असतो. तर माझा नंबर लिहून घ्या, nine three two five two eight eight four five three. धन्यवाद. थांबूया. नमस्कार.